नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे आज आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आज आपण येवल्या तालुक्यातील नाटेगाव या शिवारात आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता, आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आहेत आणि इथं आपण एक झाड उपटलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बुरशीचं प्रमाण बघा. हे पाऊस झाल्यानंतर हा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आता हा प्लॉट बघा तुम्ही, हा जवळपास 40 दिवसाच्या 35 ते 40 दिवसाच्या रेंजमधला प्लॉट आहे. आर्यमान व्हरायटी, फुटावा वगैरे छान प्रकारे झाला आहे. पण मग पाऊस पडल्यानंतर ज्या आपल्याला समस्यांना सामोरे जावं लागतं, त्या समस्या आपल्याला कुठेतरी कमी झाल्या पाहिजेत. हा बुरशीचा प्रादुर्भाव कसा कमी करता येईल यासाठी आपल्या संदीप शेठ गोराडे हे आपल्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. आपण त्यांच्याकडून याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात.
तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही झाडाला भर लावता किंवा माती लावता त्यावेळेस ती जी माती झाडाच्या बुडाला जाते आणि पाऊस झाल्यानंतर ती ओली माती काय करते, जे झाडाच्या बुडाला ऑलरेडी मातीमध्ये असंख्य प्रकारच्या बुरशी असतात, त्या बुरशीमुळे झाडाची जी साल असते, आपलं जे खोडाची जी साल असते ती खराब होण्यास मदत होते. त्याच्यामुळे झाड डम्पिंग किंवा झाडाला सुकवा येतो. काय उपाययोजना करू शकतो ते आपण जाणून घेऊ. पहिली गोष्ट, जर झाडाला अशी पांढऱ्या प्रकारची जर बुरशी लागत असेल तर त्याच्यासाठी आपण एक GSP कंपनीची PCT 410 म्हणून किंवा वार्डनमध्ये तुमचं ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन होतं, ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन आपलं थायपेंडमिथिल आणि थायमॅथोक्झम असं कॉम्बिनेशन येतं. त्याची जर बुडाला आळवणी केली तर तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकते. हा प्रयोग तुम्ही नक्की करा. त्याचा प्रादुर्भाव जर तुमच्या प्लॉटमध्ये जाणवत असेल तर त्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आम्ही देऊ. धन्यवाद.